नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज सर्वांसाठी एक आनंदाची न्यूज असणार आहे की पवित्र पोर्टलमध्ये जी पहिली यादी लागली होती त्यानंतर बऱ्याच कालावधीनंतर आपण गॅप केलेला आहे, तो आपण पाहिला आहे. तर आता जी आपली सेकंड लिस्ट आहे, जे आपण कन्व्हर्जन राऊंड आपण म्हणत होतो, तो कन्व्हर्जन राऊंड कदाचित तुम्हाला या आठवड्याच्या आत म्हणजे लवकरात लवकर कदाचित 4-5 दिवसांनी तुम्हाला पाहायला मिळू शकतो. कारण आज जे न्यूज बुलेटिन तुम्हाला पाहायला मिळणार आहे पवित्र पोर्टलवर, तर तुम्हाला त्यात बरेच शब्द असे पाहायला मिळतील की जे आपल्याला असं सूचित करत आहेत की लवकरात लवकर ही जी कन्व्हर्जन राऊंडची लिस्ट आहे ती लावण्यात येणार आहे. आणि जर राहिला विषय मेरिटचा जो विषय आहे तो कसा आहे, तर 1, 2 किंवा 3 मार्कापर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांचं नाव तुम्हाला या यादीत नक्की पाहायला मिळेल. आणि त्यानंतर मात्र जी पुढची आपली राऊंडची प्रोसेस आहे, इंटरव्ह्यूची राऊंड, त्यासाठी जे न्यूज बुलेटिनद्वारे आपल्या पुढील माहिती नक्कीच कळणार आहे. त्यामुळे सर्वांनी आता पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला तुमचं जे नाव, ज्या मुलांचं 2-3 मार्कांनी राहिलं असेल त्यांचं नाव तुम्हाला यादीत पाहायला मिळणार आहे. तो आजचा हा सर्वात बेस्ट अपडेट आपल्यासाठी आहे. त्यामुळे सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इतके दिवस आपण जी वाट पाहिली त्याचे लवकरच आता आपलं फायनलाइज जी यादी असणार आहे ती तुम्हाला पवित्र पोर्टलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही सर्वांसाठी खूप महत्त्वाची अशी गुड न्यूज असणार आहे. धन्यवाद.